नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका paryavekshika Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक. समाकलित बालविकास सेवा I C D S योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बेरोजगारी कमी करणे, बी बालकांचा सर्वांगीण विकास करणे, सी कृषी विकास करणे, डी उद्योग वाढवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांचा सर्वांगीण विकास करणे. समाकलित बालविकास सेवा I C D S योजनेचा मुख्य उद्देश आहे बालकांचा सर्वांगीण विकास करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दोन. अंगणवाडी केंद्रात झिरो ते सहा वर्षाच्या मुलांना काय दिले जाते? ऑप्शन आहे ए उच्च शिक्षण, बी पोषक आहार आणि पूर्व प्राथमिक शिक्षण, सी तांत्रिक प्रशिक्षण, डी खेळ साहित्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषक आहार आणि पूर्व प्राथमिक शिक्षण. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन. समाकलित बालविकास सेवा I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्तर, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे ऐंशी, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. समाकलित बालविकास सेवा I C D S योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार. अंगणवाडी कार्यकर्त्या कोणत्या विभागाअंतर्गत काम करतात? ऑप्शन आहे ए आरोग्य विभाग, बी महिला व बालविकास विभाग, सी शिक्षण विभाग, डी ग्रामीण विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बालविकास विभाग. अंगणवाडी कार्यकर्त्या या महिला व बालविकास विभागाअंतर्गत काम करतात. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पाच. अंगणवाडी केंद्राचे प्रमुख कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए वृद्धांची काळजी घेणे, बी बालक, किशोरी व मातांचे पोषण आणि आरोग्य सुधार करणे, सी शेती संबंधित मदत करणे, डी बांधकाम करणे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालक, किशोरी व मातांचे पोषण आणि आरोग्य सुधार करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. गर्भवती महिलांना कोणत्या योजनेतून लाभ मिळतो? ऑप्शन आहे ए अटल योजना, बी जननी सुरक्षा योजना, सी प्रधानमंत्री आवास योजना, डी एकात्मिक आरोग्य योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जननी सुरक्षा योजना. गर्भवती महिलांना जननी सुरक्षा योजनेतून लाभ मिळतो. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. अंगणवाडी केंद्रात वजन कधी घेतले जाते? ऑप्शन आहे ए वर्षातून एकदा, बी महिन्यातून एकदा, सी दररोज, डी सहामाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिन्यातून एकदा. अंगणवाडी केंद्रात वजन हे महिन्यातून एकदा घेतले जाते. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. गर्भवती महिलेला कोणते अन्न सर्वाधिक आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए फक्त फळे, बी संतुलित आहार, सी फक्त दूध, डी फक्त भाजीपाला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, संतुलित आहार. गर्भवती महिलेला संतुलित आहार हे अन्न सर्वाधिक आवश्यक आहे. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. बालकाचे वजन कोण मोजते? ऑप्शन आहे ए डॉक्टर, बी अंगणवाडी सेविका, सी ग्रामसेवक, डी शिक्षक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अंगणवाडी सेविका. बालकाचे वजन हे अंगणवाडी सेविका मोजते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. अंगणवाडी केंद्रात नोंदवही कोण ठेवते? ऑप्शन आहे ए आशा कार्यकर्ती, बी सेविका, सी सरपंच, डी आरोग्य अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सेविका. अंगणवाडी केंद्रात नोंदवही ही सेविका ठेवते. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अकरा. अंगणवाडी केंद्रासाठी आवश्यक जागा किती असावी? ऑप्शन आहे ए शंभर चौरस फूट, बी तीनशे चौरस फूट, सी पाचशे चौरस फूट, डी पन्नास चौरस फूट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तीनशे चौरस फूट. अंगणवाडी केंद्रासाठी आवश्यक जागा ही तीनशे चौरस फूट इतकी असावी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
बालकांच्या वाढीचे मूल्यांकन कोण करतो? ऑप्शन आहे ए ग्रामसेवक, बी अंगणवाडी सेविका, सी शाळेचे शिक्षक, डी पालक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अंगणवाडी सेविका. बालकांच्या वाढीचे मूल्यांकन अंगणवाडी सेविका करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. I C D एसमध्ये किती घटक कॉम्पोनेंट्स आहेत? ऑप्शन आहे ए तीन, बी सहा, सी दोन, डी आठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहा. I C D एसमध्ये सहा घटक आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. अंगणवाडी कार्यकर्तीचे प्रशिक्षण कोण देते? ऑप्शन आहे ए आरोग्य विभाग, बी महिला व बालविकास विभाग, सी शिक्षण विभाग, डी पंचायत समिती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बालविकास विभाग. अंगणवाडी कार्यकर्तीचे प्रशिक्षण महिला व बालविकास विभाग देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पंधरा. अंगणवाडी केंद्रात ग्रोथ चार्ट का ठेवतात? ऑप्शन आहे ए सजावटीसाठी, बी मुलांचे वजन व उंचीचे निरीक्षण करण्यासाठी, सी खेळासाठी, डी ओळखपत्रासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलांचे वजन व उंचीचे निरीक्षण करण्यासाठी. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सोळा. पूरक पोषण कार्यक्रम कोणत्या योजनेचा भाग आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री पोषण योजना, बी I C D S योजना, सी राष्ट्रीय आरोग्य अभियान, डी अन्न सुरक्षा योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी I C D S योजना. पूरक पोषण कार्यक्रम हा I C D S योजनेचा भाग आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. लसीकरण कोणत्या वयोगटातील मुलांना दिले जाते? ऑप्शन आहे ए दहा वर्षाखालील, बी झिरो ते सहा वर्षातील, सी बारा ते अठरा वर्षातील, डी सहा ते बारा वर्षातील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झिरो ते सहा वर्षातील. लसीकरण हे झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा.
अंगणवाडी सेविकेचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए शेतीचे मार्गदर्शन करणे, बी बाल, किशोरी व मातांचे आरोग्य व पोषण सांभाळणे, सी ग्रामसभा घेणे, डी शिक्षणाची परीक्षा घेणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बाल, किशोरी व मातांचे आरोग्य व पोषण सांभाळणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. पेंटाव्हॅलेंट लस कोणत्या वयात दिली जाते? ऑप्शन आहे ए नऊ महिने, बी सहा, दहा व चौदा आठवडे, सी एक वर्ष, डी जन्मानंतर लगेच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सहा, दहा व चौदा आठवडे. पेंटाव्हॅलेंट लस ही सहा, दहा व चौदा आठवड्यात दिली जाते. आता यानंतरचा पुढचा व शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. गोवर लस पहिल्यांदा कधी दिली जाते? ऑप्शन आहे ए तीन महिने, बी नऊ ते बारा महिन्यादरम्यान, सी अठरा महिने, डी पाच वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नऊ ते बारा महिन्यादरम्यान. गोवर लस ही पहिल्यांदा नऊ ते बारा महिन्यादरम्यान दिली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.